जालन्यात भंगार प्लास्टिकच्या ढिगाऱ्याला अज्ञाताने लावली आग, घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. भंगार प्लास्टिकच्या ढिगाऱ्याला आग लावणाऱ्या अज्ञाताविरुद्ध तालुका जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. जालन्यात भंगार प्लास्टिकच्या ढिगाऱ्याला आग लागल्याची घटना घडली. जालना शहरातील मंठा चौफुली परिसरात रतन कांबळे या भंगार व्यापाऱ्याचा भंगार प्लास्टिकच्या वस्तूंचा ढीग पडलाय. या भंगार प्लास्टिकच्या ढिगाऱ्याला अज्ञाताने रात्रीच्या सुमारास आग लावल्याची घटना घडली. सदर तरुण याने प्लास्टिक भंगाराच्या ढिगाऱ्याला आग का लावली हे अद्याप समजू शकले नाही. दरम्यान या आगीत प्लास्टिक भंगाराचे सुमारे साडेतीन लाख रुपयांचे साहित्य जळून खाक झाल्याने रतन कांबळे यांचे लाखोचे आर्थिक नुकसान झाले. नागरिकांच्या सतर्कतेमुळे घटनेत सुदैवाने जीवितहानी झाली नसून भंगार प्लास्टिकच्या ढिगाऱ्याला आग लावणारा अज्ञात व्यक्ती सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. सदर अज्ञात व्यक्तीवर तालुका जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याचा पोलीस शोध घेत आहेत. याची भरपाई सरकारने द्यावी अशी मागणी रतन किसन कांबळे यांनी केली आहे. दरम्यान भंगाराच्या ढिगाऱ्याला मोठी आग लागल्यानं समजताच भागातील नागरिकांची धावपळ झाली. मात्र अग्निशमन दलाच्या चार गाड्यांनी आग विझवण्याचा प्रयत्न सुरू केला. अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी येऊन आगीवर नियंत्रण मिळविले.
अ, रात्री आम्ही झोपला असताना एक दीडचा टाईम होता आणि आम्ही झो- फुल झोपीमध्ये होतो. त्यानंतर आमच्या पाठीमागची बाई आली. अ, ती मुलगी थोडी भोळी आहे आणि ती पळत आली आणि तिला ती दांड दांडगी असल्यामुळं ती पळता सुद्धा येणार नाही तिला. तर कुत्री होती तर त्या कुत्र्याच्यामुळे तिनं हातामध्ये लाकडं घेऊन आली काठ्या आणि जोरात ओरडून आली. आम्हाला वाटलं काय झालं का काय, तर तिनं म्हणली तुमच्या भंगारला आग लागली, पटकन उठा पटकन उठा. आम्ही खरबडून झोपेतून उठलो, पाहतो तो मोठी आग लागलेली. इतकी मोठी आग लागली की आम्हाला का- काय करावं हे समजणार नाही. तर काही लोकांनी, आमच्या बाजूच्या लोकांनी बकेट पाणी, पुढच्या लोकांनी आव्हाड, अं, त्यांच्या किशोर गुडेकर, अं, पंत गुडेकर, अं, सचिन अं, सचिन गुडेकर आणि हे आमच्या पुढचे, त्यांनी सगळ्यांनी काय केलं, रमेश आव्हाड, त्यांनी सगळ्यांनी काय केलं, त्यांनी सगळ्यांनी पाणी टाकलं, पण ते पाणी आग विझणार नाही. मग त्या स्वामी साहेबांनी अं, स्वामी साहेबांनी काय केलं, अग्निदल मागितला आणि तो गाडीना चार अं, चार गाड्या आणल्या आणि त्या चार गाड्यांनी तो आ- आकाला विझला, तरी तो आग विझायला तयार नव्हता. मग आम्ही जेव्हा ते सगळं विझल्यानंतर आम्ही सी सी कॅमेरे पाहिले तर तो मनुष्य चार जागी त्या माणसाने आग लावली आणि त्या आगीतून तो मनुष्य अं, बाहेर निघाला आणि तो मनुष्य सी सी कॅमेऱ्यामध्ये अं, आम्हाला दिसला. तर आम्हाला आमची हेच विनंती, जो जो- जो सी सी कॅमेऱ्यामध्ये मनुष्य आहे त्याला तुम्ही प- तपास करून त्याला तुमची तुम्ही कारवाई करावी, हीच आमची विनंती.
किती रुपयाचा माल होता आणि काय माल होता तुमचा?
साडेतीन लाख रुपये पर्यंत, साडेतीन लाखाच्या उ- उपर माल होता. तरी ते plastic pipe, P V C pipe, त्यानंतर अं, चपला, त्यानंतर आकाश सायकल टॅक्सीवाल्याचा मी भंगार घेतला होता, तो सुद्धा जा- जाळाला, प्लास्टिकचा माल होता. टायर वगैरे, गाडी, माझी गाडीचं अं, टायर जळालं, गाडीचं एक साईड जळाली छोट्या तिची.
तुमची माग मागणी काय तुमची?
माझी मागणी हीच आहे की माझे जे रक्कम गेलेली, मी मला तीन मुलीत, मला मुलगा नाही आणि त्यासाठी माझे जे नुक- नुकसान झाली सरकारने ती भरून द्यावं त्या मनुष्याकडून, नाही तर सरकारने त्याच्यावर काय करावं, कारवाई कारवाई करावी.
काय नाव आपलं?
रतन किशन कांबळे.